लोकसभा निवडणूक 2024 साठी पुणे जिल्ह्यातील पुणे, बारामती, शिरूर या तिन्ही लोकसभा मतदारसंघाच्या आगामी निवडणूक नियोजनाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. यावेळी पुणे, बारामती, शिरूर या तिन्ही लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना 400 खासदार निवडून आणून देण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जोमाने काम करावयाचे आहे, असे आवाहन करत "अब की बार 400 पार" असा नारा सर्व पदाधिकाऱ्यांनी दिला. पुणे जिल्ह्यातील या तीनही लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे योगदान सर्वाधिक असणार आहे, असे दीपक मानकर म्हणाले. सदर बैठकीस पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजी माजी नगरसेवक, विधानसभा अध्यक्ष, कार्याध्यक्ष, महिला, युवक, युवती, विद्यार्थी, अल्पसंख्याक, सामाजिक न्यायसह सर्व सेलचे पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आज या ठिकाणी समन्वयाच्या मिटिंगचं एक आयोजन केलेलं होतं आणि या मिटिंगच्या निमित्तानं कार्यकर्त्यांना मतदारसंघवाईज सूचना देण्यात आल्या. त्याच्यामध्ये पुणे असेल, बारामती असेल, शिरूर असेल, मावळ असेल, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी जे कोण आपले नातेवाईक असतील, जे कोण आपला मित्रपरिवार असेल, त्या सगळ्यांचं जनजागरण यांनी करायचं आणि या मतदान प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभागी व्हावं या दृष्टिकोनातून आजच्या या मिटिंगचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या आयुष्यातली 40 वर्ष पूर्णपणे खर्च केलेली आहे. सुनेत्राताई बारामती उमेदवार असतील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी त्यांचं कामकाज चालू आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ आहेत, शिरूरला आढळराव पाटील आहेत आणि मावळला श्रीरंग बारणे आहेत. तर या सगळ्यांना ताकद देण्याचं काम पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा निश्चितपणाने करणार आणि हे सगळे सीट निवडून आणण्याकरता मोदींच्या पंतप्रधानाच्या याच्यामध्ये खारीचा वाटा आमचा असणार आहे. या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे. मुरलीधर मोहोळ असतील, म्हणजे पुणे शहरामध्ये समजा त्यांचं चिन्ह कमळ असेल तर या कमळावरती आपला शिक्का असायला पाहिजे. हे देखील नागरिकांमध्ये जागरण होणं गरजेचं आहे, कारण की राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळाचं असल्या कारणानं कुठलाही गैरसमज मतदाराचा होऊ नये या दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना सगळ्या सूचना देऊन मॅक्झिमम वोट हे बारामतीमध्ये कसे काय पडतील, आपल्या उमेदवाराला आढळराव पाटलांना कसे पडतील आणि पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना कसे पडतील, हा आमचा प्रयत्न होता. म्हणून या सगळ्यांनी नियोजन केलेलं आहे आणि कार्यकर्ते आमचे सक्षम आहेत, मजबूत आहेत. कशा पद्धतीनं निवडणुकीचा कार्यभाग सांभाळायचा याची जाणीव असणारे कार्यकर्ते असल्यामुळे कुठलीही चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. परंतु आमचं योगदान या संपूर्ण सगळ्या निवडणुकांमध्ये हे महत्वाचं असणार एवढं निश्चित. ही निवडणूक पवार विरुद्ध सुळे अशी आहे, पवार विरुद्ध पवार अशी नाही, हे पहिल्यांदा सगळ्यांनी कन्फर्म करून घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी सांगितलं की बाबा आता माहेर वाशिनीने किती दिवस माहेरामध्ये राहायचं, सासरी जायला पाहिजे ना, एवढंच सांगितलं. बाकी.